हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींना, आज सोमवार गोकुळाष्टमी. आज काय दिवसभर उपासच होता बरं का माझा. मी काय काय म्हणतात खाल्लं नाही आज दिवसभर काय सुद्धा. मी हे काय आता चहा ठेवलाय, इकडेच आली मी राहायला भावा बहिणींना. हे काय इकडं आता भाकरी कालवण करणार आहे मी. तर पुरी पण माझ्या महागच आल्या त्या, ऐकत नाही ते हो का. मला काय त्या सुखाने राहू देणार आहेत वय. मी विचार केला की आपलं स्वतःच स्वतः आहे ना, कुणाच्या डोक्याला टेन्शन नको आणि सारखं तकतक करण्यात काय अर्थ नाही, सारखं भांडण आणि तंडा करण्या तंटा करण्यात. त्याच्यामुळे हो का मी आली आता इकडं आणि मी इथंच आता भाकरी कालवण बी करणार आहे.
आया पण
तांदळात आळे आहेत ना, राहू दे.
हा तिथं पडले.
हम्म तर पुरीने तयारी केली. ह्या पुरीला बी म्हणलं तुमचं तुम्ही राहा म्हणलं तिकडं बिंदास्त राहते माझी मपली सुखा समाधानाने राहू द्या म्हणलं. मला सारखं सारखं माझ्या डोक्याला टेन्शन, तीनदा तीच तीनदा तीच. पण ह्या पुरी पण काय ऐकाय तयार आहे त्या वय. चहा करते भावा बहिणीनं, चहा प्यायला या. काय आता इथं जेवण बनवणार आहे मी आता. एवढं मोठं घरदार सोडून यायची ह्यांची काय गरज आहे का माया माग?
आता आमची मम्मी असल्यावर इकडं मग तिथं कसं राहायचं एकटंच.
बघ आता काय एकटी काय मम्मी गेली वय दे काय म्हणतात परदेशाला राहायला, तवा तुम्हाला तिथं कटाना
पण रात अं, झोपतो आज संग आणि तू इकडं आल्यावर आम्ही एकटंच तिथं वय.
काय कोण खाताय वय तुम्हाला?
नाही, मला इथं यायचंय.
हम्म यायचं.
मी आज तुझ्यापाशी झोपणार.
हा
आज तुझ्यापाशी झोपणार.
हा झोप झोप मायापाशी. तर आता भाकरी ही करायच्या भाऊ बहिणीनं. चहा हे काय चहा करते सकाळ धर सकाळी पिलते चहा मी, परत काय चहा नाही पिली. भांडी फिंडी काय नाही आणली अजून मी, भांडी घेऊन येणार आहे. आणि आपलं तुम मला काय म्हणायचंय, तुम्ही आहे ना तिकडच राहा, माझ्या डोक्याला टेन्शन करू नका, मला एकटीला सुखाने आणि आनंदात राहू द्या. ह्या पुरीला बी सांगते मी आणि ह्या पुरीला बी सांगते.
बापाला देताय सुट्टीन माझ्याच माग काय गा हात धुवून लागता? हा, मीच काय उक्त घेतलं काय तुमचं? बघायचं तिकडं उद्योग बापाकड राहायचं. हम्म, त्याच्या बेमटाला नेटच नको होय बापाच्या. माझ्याच माग हात धुवून लागा तुम्ही. बापाला त्रास नाही झाला पाहिजे तुमच्या. आईला किती का होईना त्रास झाला तरी, हाय का नाही? आता लेकरं बाळ आल्यावर माझ्याकडे मला काय कुठले सगळ्या गोष्टी आणल्याशिवाय मार्ग आहे का सांगा बरं भावा बहिणींनो. हा, माझा एकटा जीव मी कसा बी सुखात दुखात कसं बी काढीन, खाईन पिईन, जाऊ वाटल तवा करीन, नाही वाटल तवा करायची बी नाही. हम्म, एकटा जीव कसं बी जगन मी, कधी खाईन कधी उपाशी राहीन. आणि हे आल्यावर मला आहे ना तसं बी मग बाप बिनधास्तच आहे की, बापाला टेन्शनच नाही कुठल्या गोष्टीचं. आणि त्याला तर तीच पाहिजे बापाला,
मी
नामा निराळाच निघला पाहिजे, त्याला त्रास नको कुठल्या गोष्टीचा व्हायला.
कर ना तिला म्हणते.
हा, राहून दे, बापाला कुठल्याही गोष्टीचा त्रास नाही झाला पाहिजे, आईला किती का त्रास व्हायना. असं पुरींचं पण मत आहे, म्हणूनच मी कुठं जिकडं जाईल तिकडंच माया महाग निघते त्या. तशी मी घरदार सोडून तर जात नाही, त्यांना माहिती आहे चांगलं. होय,
हम्म?
घरदार तर सोडून जात नाही, तुम्हाला तर माहिती झालंय चांगलं. पण तुमचं काय म्हणतात का नाही, ही झालंय ती कसं झालंय माहितीये का, अं, मलाच लय गरज असल्यासारखी झाली बघा सध्याच्या काळात. सगळ्याच गोष्टीची, लेकरांची बी मलाच गरज आहे आणि संसाराची बी मलाच गरज आहे, असं झालेलं आहे. मी घरात बाजार आणला तर घरात खायला बाजार, मी जर काय आणलं नाही ना तर घरात काही सुद्धा नसतंय. आणि मला एकटं असं सुखात समाधानात तर काय कोणी राहू देईना झालंय. ह्या पोरींनी मला काय म्हणायचंय, बापापाशीच राहावा आणि बापालाच काय जी पाहिजे ती, जी काय घरात नसल असल ती बापाला सांगावं. बघू दे ना दम मला पण, कोण कुणाला किती सांभाळतय ती. हा, दिसल की मला पण, पण माझा पिछा काय सोडू नका तुम्ही. ए पिले चल चहा प्यायला या भाऊ बहिणींना, चहा पिते आता. वैतागली मी पण जीवनाला, करडक माया करणार आहे आता, बाद झालं. नको लेकर नको बाळ, कोण कोणाच्या माग येत नाही. दोन दिवस रडत्याल आणि तिसऱ्या दिवशी गप बसत्याल.
कोणी कोणाच्या माग येत नाही. बिनधास्त एकटं जीवन जगायचं आणि ती बी आपल्या पद्धतीनं जसं मनाला वाटेल तसं जगायचं, असं करायचंय आता मला. बस इथून माग लय झटली परपंचासाठी, लेकरं बाळण नवरा संसार, असंच करू करू जीवन काटलंय म्या. आपल्या जीवनाचा जर कोणी विचार करत नसेल तर काय कोणाला असून नसून काय हे करायचे ती वय, काय कोणाचं काय नको कोणी. मस्त रागाच्या भरात बोलती अशीच आणि परत जे हाय पहिल्यासारखं तीच चालू होत या. मग का बिनधास्त इथं राहणार, दोन तुकडं करायचं खायचं, कुणी खाव उपाशी राहाव, काही कोणाचं घेणं देणं नाही. आपल्या जीवाला वाटलं तर काय म्हणतात पायली पायली भर दळून आणायचं, लय झालं एकट्या जीवाला. पण मला एवढं म्हणायचंय की ह्या पोरींनी आहे ना बिनधास्त तिथं राहावा आणि जी काय असेल ना ती त्यांच्या बापाला मागावा, माझ्या माग लागू नाही, त्यांनी मला पण त्रास देऊ नाही. मस्त हे इथून माग माया दया करत हे काय अशा किविलवाणी होत्या त्या, म्हणून तर मी गटगळत आली या लेकरा लेकरांमुळं तर इथून मागचं सगळं जीवन गटगळून घातलंय मी. त्या पोरीला बोलव चहा प्यायला, बसते त्या किविलवाणी. मग माझ्या मोहरा अशा बसल्यावर मला बरं वाटेल का सांगा बरं तुम्ही? हा हे तर डाचन हिन लय आहे तर तिकडच जावा. बघा कशी गप पडले हे का, गप पडते ते अशा गप. आणि ह्याचा तर पुरेपूर फायदा घेणाराने घेतलाय, ज्याला घ्यायचा आहे ना फायदा त्याने पुरेपूर फायदा घेतलेला आहे ह्या गोष्टींचा. चला भावा बहिणीनो चहा प्यायला, चहा पिते आता. आली पोरगी, सकाळ धरणं काय केलं नाही त्यांनी, पण जेवल्या नाही तर पुरी सुद्धा, पोरींनी सुद्धा डबा नव्हतं नेलं शाळेत, काय भात खाल्ला असेल तीच.
तुला नाही प्यायचा बाई चहा?
एक
मग तिकडं कुठं काय ह्याच्या काल पलगाव जाऊन बसले काय? उतर खाली. लय लेकरांचं बी अवघड आहे. परत आणि एक चहा प्यायला अपूर्वा.
प्लेट.
भाकरी करते आता. बाजार नाही आणला मी, त्याच्यामुळं काय कालवणाला ह्याला काय नाही भाऊ बहिणीनं, बाजारच नाही तर काय. जेवढा बाजार आणला होता तेवढा संपला ना सगळा. आता मी घरात आणलं तर सगळ्या गोष्टी येतात, मग मी तुम्हाला सांगते काय. तर एवढं करून सुद्धा मीच वाईट आहे सगळ्याच्या नजरेत. आणि माझ्याशिवाय तर सतनागत कुणी सांभाळत नाही कोणाला. मी घातलं अन्न पाणी तरच आहे, नाही तर काय नाही. बघू आता कोण कोणाला किती दिवस सांभाळतंय ते मला पण बघायचंय ना. इतके पिलटी कशाला आणले ते? मी डिसिजन घेतलेला हे चुकीचं आहे का बरोबर आहे तुम्हीच सांगा आता भाऊ बहिणींना. ती दी प्लेट दे मला, ती फुलपात्री उचला तुम्हाला. आणि दोघी जणी ती रॅक धुवून तेवढं मला द्या ते बाहेरचं तिथं मांडा. दोन तुकडं केलं तर संध्याकाळ सकाळ दोन टाइम खाईन. आणि तशी काय मी बसणार आहे नाही, काय बी काम करते काय बी. पण लोकांना वाटतं की आम्ही सांभाळतो का काय कोणाच ठाऊ, तवा रुबाब करते ती एवढी माझ्यावर. शिवण्या नको लय चिता किती पडू पिछ्या. पोरगी बघा की कशी टेन्शन मध्ये आली. शिवण्या इकडे इकडे इकडे.
तुम्ही म्हटलं
लय टेन्शन आलं काय शिवण्याला?
नाही.
हा त्यांच्या तोंडाकडे बघून तर गप बसते भाऊ बहिणींना, नाही तर काय नाही गप बसायसारखं काय नाही. का आता मस्तपैकी भाकरी करते, खाती, निवांत राहते. कोणाची एक नको दोन नको. सकाळी काय सकाळी उपास, मी काय गोकुळ अष्टमी काय धरत नाही भाऊ बहिणीनं. सोमवार होता उपास आणि त्याच्यात मगाशी काय झालं, माझ्या उलट्या जरा जास्त झाल्या. अं, ती दिवसभर पोटात काय नाही आणि पाणी पिऊन पिऊन नुसतं मग ती अं, चक्कर आणि ती यायला लागली. आधीच अशक्तपणा आला जास्त मला आणि त्याच्यात काय झालं, जेवण नसल्यामुळं जरा जास्तच ही झालं ना. ह्याच्या आधी काय बंगलाच होता वय राहायला आपल्याला, बारक्या घरात राहायची काय माहिती नाही वे मला. हा अहो उघड्यावर दिवस काढले तर मी उघड्यावर राहिली या, त्याचं काय नाही. आता आपण चांगल्या घरात हाय ही काय म्हणजे काय लोकांना बी नाही बघू वाटत आणि घरच्या माणसांना पण थोडा त्रास होतोय. विषय ह्यो झाला ना. बाजरीचं पीठ आणलंय ना,
हम्म.
एवढंच आहे का बाजरीचं पीठ राहिले का?
हा.
एवढंच राहिले. पुरी बसले त्या इकडं. आता मी दावलं असतं तुम्हाला भाऊ बहिणींनो. हे काय अपूर्वा पिया दिसते ते, दिसना तुम्हाला? फिरव किती थोडं म्हणजे दिसचाल, हातात धरते. हा हम्म बर जा याचा पाठ घेऊन मी आहे ना भाकरी करते सपा सपा. हा कालवणाचं काहीतरी तयारी कर. हम्म मग कोणाचा विचार करायचा असला ना तुम्हाला तर तुम्ही पण तिकडच थांबा, सांगून ठेवते मी आताच, परत माणसाला सांगितलं नाही. टाकते भांडी कर गोळा. आणि लय भांडी नको मला, दोन भांडी असली तरी लय झाली. मग भांडी फिंडी काय इकडं कुणी आणू नका. भाकरी करते भावा बहिणीनं आता. अंधार आहे परत, इथं लाईट नाही जोडलेली, दिसायचं नाही काय. काय बसले ते पुरी कशा बसल्यात बघितलं का? ती बसली तिथं, ह्या बसल्या तिथं. हा जना पाठ घेऊन ये ना अपूर्वा, पाठ आहे बाहेर तिथं भांडी घासायची ठेवलाय मी, भांडी घासायची तिथं भाकरी करते. उपास उपास सोडते ना.
बसायचं का ग?
हा बसायचं पाठ करून खायचं इथं बिंदास्त येऊन आपलं करून खायचं इथं, काय नाही टेन्शन. पुरे पुरीला म्हणते मी जा जा तिकडं. तसं आता माझ्या पण शिलाई मशनी हे तिकडंच आहेत ना, मला शिलाईचं काम हे करायचं, त्याच्यामुळं मला तिकडं जावं लागेल शिलाईच्या कामाला. ह्याला मशनी माया तिकडंच आहे त्या, इथं लाईटीची सोय नाही केलेली. हा ना इकडं
पुसावं लागल.
पुसून आणायचं ना मग तिकडूनच.
त्या नको पुसू.
चांगलं आहे.
पूस बाहेरून पुसून आण. मिठाचं नाही आणलं पिया.
रडायचं पडायचं, आपणच आपल्याला सावरायचं. आपल्याला काय सावरणार कुणी हाय तवा? पडायचं बी आपण, उठायचं बी आपण, असं करत करत तर आतापर्यंत प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे ना मी. अनुभवातून दिवस काढलेले आहेत, म्हणून तर कुठल्या गोष्टीला हार मानत नाही मी. आणि कसलं पण संकट असू द्या त्यातून मार्ग काढते, कारण की मी पहिल्यापासून अनुभवातून इथपर्यंत आलेली. प्रत्येक गोष्टीचा अनुभव आहे मला. कुठं पडल्यावर कसं सावरायचं, कुठं पडल्यावर कसं आवरायचं, अनुभवातून दिवस काढलं म्हणून तर आज एवढ्या मोठ्या स्टेपवर गेली, एवढं अस्तित्व निर्माण करून दाखवलं. ज्याला काडीची अक्कल नाही, ज्याला माहितीच नाही कुठल्या गोष्टीची, त्याच्या पुढं काय आहे? आणि बर त्याच माणसांसाठी आपण करून आपणच वाईट होय. हा, वाईट तर वाईट, वाईटच होऊन राहायचं. आता भावा बहिणीनं कठोर मन करून राहायचं, कठोर. कुणाला जा काय बन म्हणायचंय ती म्हणू द्या. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. करते भाकरी आता, मला करायचं स्वयंपाक भावा बहिणींनो. बाय बाय सगळ्यांना.